नमस्कार. पाटगाव प्रकल्पातून नवीन हायड्रो इलेक्ट्रिकल प्रोजेक्टसाठी अदानी ग्रुप प्रयत्न करतोय की कोकणात हे पाणी न्यायचं आणि त्यासाठी परवाच्या दोन पेपरमध्ये विशेषतः सिंधुदुर्गमधल्या सकाळला आणि त्याच्यानंतर परत तरुण भारतला ज्या बातम्या आल्या त्या बातम्या आपण सगळेजण बघितल्यानंतर आपल्या सगळ्याच भुदरगड तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये बऱ्याचशा शंकेची पाल चुकचुकली. आपल्या सगळ्यांना सुद्धा हा विषय नवीन होता, त्यामुळे आपण सगळ्यांनी सुद्धा माहिती घेतली आणि त्या माहितीनंतर असं लक्षात आलं की शासनाच्या नवीन, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या नवीन पॉलिसीप्रमाणे अशा पद्धतीचे हायड्रो इलेक्ट्रिकल प्रोजेक्ट करण्यासाठी सुद्धा काही कंपन्या पुढे आले आणि त्या स्वतःच अशा जागा शोधतायत आणि आवश्यक त्या परवानगी घ्यायची धावपळ करतायत. भुदरगड तालुक्यासाठी पाटगाव हा अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीचा प्रकल्प आहे. पाटगाव प्रकल्प, या प्रकल्पासाठी अनेक लोकांचं खूप मोठं योगदान झालेलं आहे आणि म्हणूनच आज भुदरगड तालुक्याचं अर्थकारण समृद्ध करण्यासाठी पाटगावचं प्रचंड मोठा अशा पद्धतीचा सहभाग किंवा वाटा आहे. त्यामुळे या प्रकल्पातला पाण्याचा एकही थेंब अदानीच नव्हे अन्य कुणी जरी मागितला तरी न देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. जलसंपदा विभागाचं पत्र माझ्याकडे आहे की ज्या जलसंपदा विभागाकडे ज्यावेळेला ह्या एमओयू करण्यासाठी त्यांनी प्रस्ताव मागितला त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे ऑलरेडी ह्या पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे आम्ही पाणी देऊ शकत नाही. आणि त्याच वेळेला कोकण विभागाच्या सीईचं सुद्धा, चीफ इंजिनियरांचं सुद्धा आपल्याकडे पत्र आहे की ज्यावेळेला चीफ इंजिनियरनी त्या कोकण विभागाच्या सांगितले की तळंबा प्रकल्पातनं ते या प्रकल्पासाठी पाणी देऊ शकतात. त्यानंतर मुख्यमंत्री सन्माननीय आणि उपमुख्यमंत्री यांना सुद्धा आपण पत्र लिहून सांगितलं आणि त्या विभागाच्या सेक्रेटरींना सुद्धा आपण सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या प्रकल्पासाठी पाटगाव धरणातला पाण्याचा एकही थेंब आपण घेऊ देणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की प्रकल्प आणि त्या प्रकल्पासाठी अनेक लोक येत असतील तरी सुद्धा या प्रकल्पासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये पाटगाव धरणातला एकही थेंब आपण देणार नाही. पाटगाव प्रकल्पामध्ये ऑलरेडी एक टीएमसी पाणी शिल्लक आहे की जे आज सुद्धा वाघापुरातनं खालच्या बाजूला जाते, ते पाणी अजून चांगल्या पद्धतीनं भुदरगड तालुक्याच्यासाठी वापरण्यासाठी जे काही आम्ही प्रयत्न करतोय हरित क्रांती करण्यासाठी, त्यासाठी ह्या पाण्याचा उपयोग आहे. आज ज्या पद्धतीनं पाण्याचा एकूण उपयोग आमच्या सगळ्या भुदरगडवासियांच्यासाठी होतोय तो अजून वाढवूया, पण तो भुदरगडवाल्यांच्या हक्काचा आहे त्यासाठी वाढवूया, इतर कुणाचा त्याच्यावरती अधिकार नाही. आणि त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणत्याही किमतीवरती अशा पद्धतीचा कुठलाही प्रकल्प जरी होत असेल तर त्याला ठाम विरोध आणि त्याला कोणतीही परवानगी मिळणार नाही याची जबाबदारी एक आमदार म्हणून आणि आपल्या सगळ्यांचा सहकार्य म्हणून माझी आहे. त्यामुळे त्या पद्धतीने निश्चितपणे आपण भूमिका घेऊ.